कराड नगरपालिकेच्या हद्दवाढ झालेल्या भागातील रहिवाशांचा वनवास काही संपताना दिसेना. हा भाग कराड नगरपालिकेमध्ये समाविष्ट होऊन पंधरा वर्षाहून अधिक काळ लोटलाय. मात्र या भागातील समस्या काही सुटण्याच्या मार्गावर नाहीत. कुठे रस्त्याची समस्या आहे तर कुठे ड्रेनेजची. अनेक भागात तर पाण्याचा प्रश्न कित्येक वर्ष तसाच प्रलंबित आहे. आता या भागातील रहिवासी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलनाचा मार्ग स्वीकारताना दिसत आहेत. वाढीव भागातील आदर्श कॉलनी, सूर्यवंशी मळा या परिसरातील नागरिकांनी अपुऱ्या पाण्यामुळे आंदोलन करण्याचा पवित्रा घेतला. जोपर्यंत पाण्याचा प्रश्न पूर्णपणे सुटत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरू ठेवणार असल्याचे सांगत या रहिवाशांनी आंदोलन सुरू केलं. हंडे घेऊन महिला, पुरुष यांच्यासह लहान मुलंही या आंदोलनामध्ये सहभागी झाले. गेले अनेक वर्ष आम्ही पाण्यापासून वंचित असल्याचे सांगत नगरपालिका कर घेण्यासाठी येते, मात्र सुविधा देत नसल्याची तक्रार या आंदोलकांनी केली आहे.
लय दिवस झालं पाणीच नाही इकडं, अजिबात पाणीच नाही. बायका घागरी घेऊन कुठं बी पळते त्या, मग म्हाताऱ्या बी पळते त्या, तर नाही पळते. पाणीच नाही, प्यायलाच पाणी नाही अजिबात. भरताना ते बिल मागताना मागते ती काय की प- बिल द्या म्हणून शाना, पण पाणीच नाही तर बिल द्यायचं कसं सांगा. सारखं बारा तास आम्ही नगरपालिकेत जात होतो, पण ते काय आमचं मनावर घेत नव्हते.
अहो उपोषण केले त्यांनी.
का तर तुम्ही जावा करतो म्हणायचे, आम्हाला पुढं ढकलायची आणि आम्ही आधी बघतो म्हणायची ना, आम्ही येतो. मी स्वतः लयदा गेले तिथं नगरपालिकेत, नाही अजिबात नाही. न आणि तुम्ही नळाला आणखीन बघा पाणी आहे का, नकभर म्हटलं तर पाणी नाही. रोजच दुसऱ्या त्या नळातनं पाणी आणतो या.
सूर्यवंशी मळा आदर्श कॉलनी या भागामध्ये एकतर पूर्वीपासून पाणीच नव्हतं. नगरपालिकेनं पैसे भरून घेऊन नळ कनेक्शन तर दिले, परंतु या भागाला पुरेसं पाणी येत नसल्यामुळं आम्ही अनेक वेळा निवेदनं केली. प्रत्येक वेळी फक्त आम्हाला आश्वासन देण्यात आलेलं आहे आणि आश्वासनाला बळी पडून पडून आम्ही एवढे वर्ष थांबलो, परंतु आत्ता आमची सहनशीलता संपलेली आहे. त्यामुळं आज आम्हाला आंदोलनाचा इशारा द्यावा लागला. पालिकेच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की या कामासाठी आम्हाला थोडा वेळ द्या, पण आमची मानसिकता आज त्यांना वेळ देण्याची नव्हती. तरीही त्यांचा एक आदर करण्यासाठी आणि एक त्यांना वेळ देण्यासाठी आम्ही फक्त पाच दिवसाचा वेळ त्यांनी आमच्याकडून मागून घेतलेला आहे. आणि आम्ही त्यांना असं आव्हान केलेलं आहे की पाच दिवसात पाच दिवसात जर प्रश्न मिटला नाही तर आमचं आंदोलन कोणतीही सूचना न देता पालिकेच्या विरोधात तीव्र असं आंदोलन असेल, ते कसे असेल हे सुद्धा मी आधी डिक्लेअर करतो.
या आंदोलनाची माहिती मिळाल्यानंतर कराड नगरपालिकेचे काही अधिकारी या आंदोलनस्थळी पोहोचले. त्या ठिकाणची समस्या काय आहे याबाबत आंदोलकांशी त्यांनी चर्चा केली. त्यांनी आंदोलकांकडून पाणी प्रश्न सोडवण्यासाठी पुढील पाच दिवसांची मुदत मागून घेतली. आम्ही ज्यावेळी त्यांना या समस्येच्या बाबतीत विचारणा केली त्यावेळी या अधिकाऱ्यांनी वरिष्ठ उपस्थित नसल्याचे सांगत आम्हाला काही बोलता येणार नसल्याचं मोगम उत्तर दिलं आणि तिथून काढता पाय घेतला.
खरं तर या भागातील रहिवाशांकडे कराड नगरपालिका प्रशासनाचे अनेक वर्षांपासून दुर्लक्ष आहे. अनेक मागण्या असूनही पालिका प्रशासन या मागण्यांकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. या वाढीव भागात कराड नगरपालिका कर वसूल करते, मात्र सुविधा देण्यात कमी पडते, असे चित्र मागील अनेक दिवसांपासून दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सुविधा दिल्या नाहीत तर या वाढीव भागातील रहिवाशांनी कर न भरण्याचा निर्णय घेतला तर आश्चर्य वाटू नये. The best thing team, Karad.